पंढरपूर पंचायत समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट प्राध्यापक वामनराव माने सर यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवस सोहळ्यानिमित्तानं ईश्वर वठार या गावात भव्य आयोजन केलं गेलं. या अमृत महोत्सव सोहळ्याला विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या शुभहस्ते तर क्रीडा, युवक व अल्पसंख्याक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या अध्यक्षतेखाली हा सत्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून विधान परिषदेचे माजी आमदार व पांडुरंग परिवाराचे नेते प्रशांत परिचारक, माढा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार बबनदादा शिंदे, सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार उत्तम जानकर यासह पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे आजी माजी सभापती, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व पंचायत समितीचे सदस्य, पंढरपूर तालुक्यातील विविध गावचे ग्रामपंचायत सरपंच, सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक वामनराव माने सर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वामनराव माने यांच्या जीवनशैलीतील घडलेल्या सर्व घडामोडी दीपस्तंभ या पुस्तकाचे प्रकाशन सोहळा पार पडला. तर यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या भाषणातून माने सरांच्या जुन्या घडामोडींना उजाळा देण्यात आला.
साहेबांना पुढे अकलूजला कार्यक्रम आहे आणि आज ईदचा पण दिवस असल्यामुळं आपल्या सगळ्यांनाच कुठे ना कुठेतरी आपल्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्याकरता जायचं असतंय. तर फार वेळ काय मी बोलणार नाही, परंतु
एक 2 ते सत्कारासाठी स्टेजवर येऊ प्लीज.
येऊ द्या, येऊ द्या, चालू हे चालत राहते, सवय आम्हाला. त्यामुळं ज्यांनी मोठ्या मालकांबरोबर काम केलं, मोठ्या मालकांबरोबर तरी उशिरा केलं, तर तशी अण्णांच्या राजकारणाची सुरुवात माझ्या माहितीप्रमाणे 1978 सालापासून झाली असेल. पहिल्यांदा औदुंबर अण्णांबरोबर, त्यानंतर तात्यासाहेब डिंगळे, संदीपान थोरात खासदार, आणि 1985 पासून मग पुढं मोठ्या मालकांबरोबर काम करण्याची संधी अण्णांना मिळाली. मी आजपर्यंत समजत होतो की फक्त औदुंबर अण्णाच मोहोळवरनं आले, पण वामनराव माने सर हे सुद्धा अण्णा मोहोळवरनं आले, मला आता पुस्तक वाचल्यावर कळले. पण त्यांचे वडील, त्यांचे आजोबा ह्या ठिकाणी आले आणि तेव्हापासून ते पंढरपूरवासी झाले. स्वतःच्या कर्तृत्वावरती त्यांनी या राजकारणामध्ये आज मान सन्मान हे सगळं मिळवलेलं आपण डोळ्यांनी बघितलेलं आहे. 1900 माझ्या माहितीप्रमाणे 97च्या आसपास, 95च्या आसपास पहिल्यांदा पंचायत समितीवरती निवडून आले आणि त्यानंतर मग 2002 ला मतदारसंघ राहिला नाही, हा मतदारसंघ ओपन झाला, कुठं जायचं आता, म्हणून मालकाने सांगितले की तुम्ही करोळ्यात उभा राहा.
पण मग करोळ, कानापुरी, उमर, नांदुरे, आवे, पटकुरोली ह्या मतदारसंघात अण्णाला उभं केले. पण मोठ्या मालकांवरती असलेली प्रेम, निष्ठा त्या भागातल्या लोकांची, त्यांनी कुठलीही खळखळ न करता अण्णांना प्रचंड मताने विजयी केले. 3000 मतांनी पंचायत समितीने. आणि त्यानंतर जेव्हा मार्केट कमिटी पंचायत समितीमध्ये सभापती पदाची संधी आली, त्यावेळेस सगळे नेते मंडळी होती, भाऊ होते, रामभाऊ होते, आणि या सगळ्यांनी मग सांगितले एक मुखाने की आता आपण माने सरांना सभापती करूया. तर त्यांचं एका बाजूला वक्तृत्व होतं, एका बाजूला एक विजन होती, काम करण्याची दृष्टी होती, आणि त्यामुळे मग पहिल्यांदा त्यांना 2.5 वर्षाची संधी मिळाली. आणि दुसऱ्यांदा पुन्हा 2.5 वर्षे निघाल्यानंतर जागा ओपन निघाली. ओपन निघाल्यावरती सुद्धा सगळ्याचा आग्रह पडला की ठीक आहे, ओपन जागा आहे तरी माने सरांना संधी द्या. तर म्हणजे आजच्या या सगळ्या राजकीय वातावरणामध्ये हे सगळं जेव्हा आपण राजकारण आणि जातीचं याचं बघतो, त्यावेळेस ओपन जागेवरती सुद्धा एखाद्या ओपन नसलेल्या व्यक्तीला काम करण्याची संधी मोठ्या मालकाने आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने त्यावेळेस जातपात न बघता तर म्हणता आलं असतं की ओपन आहे, ओपनला उभा करा, त्यांना दिली. आणि सर मध्ये अर्ज कोणी भरला तर आमच्या खर्डीच्या माणसानं भरला सर ओपन वर. पण एकदा दिलेला शब्द त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विचार न करता त्याचे काय परिणाम होतील, चांगले होतील, वाईट होतील, पण तेव्हा त्या ठिकाणी काम करायची संधी पुन्हा एकदा दिली. तेव्हा मी सुद्धा राजकारणामध्ये होतो, बघत होतो. मोठे मालक आमदार होते आणि आम्ही सर बसून सगळे योजना करायचो. तुम्हाला आठवते की आपण सगळ्या पंढरपूरचा दौरा केला, अभियान काढलं, सगळ्याच्या गावागावात जाऊन सगळे आराखडे तयार केले. आणि ते सगळे आराखडे अगदी विजेच्या ट्रान्सफॉर्मर पासून ते सगळे आराखडे अण्णा सभापती असताना किंवा त्या पुढच्या काळामध्ये आपण पूर्ण केले. मला आठवतंय 2004 साली दुष्काळ पडला. दुष्काळामध्ये संधी आली रोजगार हमीची. तिथे गंगामामा आमचे बसले. आम्ही अण्णांनी प्लॅन केला आणि या तालुक्यामध्ये नॉन प्लॅन असणारे रस्ते जे कुठल्याही नकाशावरती नव्हते असे 450 ते 500 किलोमीटरचे रस्ते शिंदे साहेब रोजगार हमीच्या माध्यमातून पूर्ण केले.
आणि जवळ 500 किलोमीटरच्या रस्त्याला त्या ठिकाणी सुस्थितीमध्ये आणलं. आणि पुढच्या कालखंडामध्ये जेव्हा मला आमदारकीची संधी मिळाली तेव्हा ते सगळे रस्ते विहार म्हणून आपण कन्व्हर्ट केले. त्यामुळे काम करायचं असेल, एखाद्या माणसाला संधी मिळाली तर संधीचं सोनं कसं करावं ते अण्णांकडून शिकलं पाहिजे. त्यामुळे अण्णांनी आयुष्यामध्ये त्यांना राजकारणात संधी मिळाली, शिक्षण क्षेत्रामध्ये संधी मिळाली. शिक्षण संस्था काढण्याकरता मोठ्या मालकांकडे गेल्यानंतर मला सुभाष माने सांगतील की जायचं एसटीचं भाडं सुद्धा मालक द्यायचे आणि हातामध्ये शाळेची आर्डर, बरोबर आहे? हा? म्हणजे इतकं मालकाने प्रेम केलं आणि त्यामुळे तसे अण्णा नशीबवान आहेत, मालकांचा आशीर्वाद त्यांना मिळाला, मिळालेल्या संधीचं सोनंही त्यांनी केलं. तर निश्चितपणे मला एक सांगायला आनंद होतो की जेव्हा अण्णा सभापती झाले तेव्हा त्यांनी शाळेचे शिक्षक, प्राचार्य, उपप्राचार्य होते, त्यांनी 5 वर्ष रजा काढली. तर आजकाल आम्ही बघतो की पुढारपण करतात, शिक्षक असला तर शाळेत सही करायची आणि पुन्हा इतर राजकारण करायचं. पण अण्णा म्हणले की मी या पदाला न्याय देऊ शकणार नाही, म्हणून त्यांनी शाळेच्या प्राचार्यांना सांगून 5 वर्ष रजा काढली. सभापती झाले, प्राचार्य झाले, पुढे प्राचार्याचं काम सुद्धा त्यांनी इमान इतबारे प्रामाणिकपणे केलं. प्राचार्यानंतर रिटायर झाल्यानंतर पुन्हा अण्णा LLB झाले, वकील झाले 61व्या 62व्या वर्षी. म्हणजे ही शिकण्याची आस त्यांच्या उर्मी त्यांच्या मनामध्ये पहिल्यापासून होती. आणि 65व्या वर्षी अण्णा काळा कोट घालून कोर्टात गेले. म्हणजे अशा पद्धतीने आयुष्यामध्ये जे जे करता येईल, जिथं जिथं संधी मिळेल त्या ठिकाणी या संधीचं सोनं करायचं. कुठल्याही फळाची अपेक्षा न ठेवता जे आलेलं कर्म आहे ते कर्म पूर्ण करण्याचं काम अण्णांनी आयुष्यात केलं. कृतार्थ जीवन ते जगले. आयुष्यामध्ये चढ उतार येत असतात. कोविडच्या कालखंडामध्ये त्यांनाही अनेक धक्क्यातून जावं लागलं, पण तरी सुद्धा काम करण्याची त्यांची उर्मी काय त्यांना बसू देत नाही आहे. पण सुभाषरावांनी आज त्यांना सक्तीनं रिटायर केलेलं दिसतंय. अमृत महोत्सव सोहळा करून तुम्हाला अण्णा त्यांनी सांगितलं आता थांबा. होय, म्हणजे अजित दादाला जे जमलं नाही ते सुभाषरावाला जमलं.
असं गमतीचा भाग सोडूया, परंतु सुभाषरावांनी आपल्या थोरले बंधू असले तरी त्यांनी वडिला समान त्या ठिकाणी सुभाषरावांना सगळ्या कुटुंबाला घडवलेला. सगळं माने कुटुंबीय पुढे आणण्याचं काम अण्णांनी केलेलं. नुसतं मानेच नाही तर ईश्वर वठार परिसरामधली जेवढी कुटुंब आहे तर प्रत्येक कुटुंबातली एक तरी व्यक्ती कुठेतरी नोकरीला लावली पाहिजे आणि त्या कुटुंबाचा त्या प्रपंच त्या माणसाचा उभा करण्याचं काम अण्णांनी केलेलं. आणि मग या सगळ्या कृतज्ञतेच्या भावनेपोटी आजचा हा अण्णा सत्कार सोहळा आहे. तुम्हाला रिटायर करण्याकरता सत्कार सोहळा नाही आहे. तेव्हा जी तुम्ही आयुष्यामध्ये पेरलेलं आहे ते चांगलं पेरलं तर निश्चितपणे चांगलं उगवणार आहे. हा निसर्गाचा नियम आहे. तुम्ही अनेक लोकांचे संसार फुलवले, अनेकांना आयुष्यामध्ये घडवलं, अनेक लोक आज उच्च पदावरती गेले विद्यार्थी म्हणून तुम्ही त्यांना घडवलं. त्या सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. तेव्हा पुढच्या आयुष्यामध्ये आपल्याला अधिक चांगलं आरोग्य, निरामय असं आयुष्य मिळावं हीच या निमित्तानं रुक्मिणी पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. आणि एका साध्या पत्रावरती शिंदे साहेबांनी आमंत्रण स्वीकारलं. तर म्हणजे शिंदे साहेब या भागात फार येत नाहीत, त्यांचं त्यांचं नगर करमाळ्यापुरतं मर्यादित राहतील. पण खास अण्णांचा सत्कार घेतला म्हटल्यावर त्यांनी आज सोलापूर जिल्ह्यात कार्यक्रम घेतला आणि त्यासाठी आज या ठिकाणी आले. तो आपल्या सगळ्यांच्या वतीने, व्यक्तिशः आमच्याही वतीने मी शिंदे साहेबांना धन्यवाद देतो आणि त्यांनी असेच आशीर्वाद त्या सगळ्या सहकार्यावरती ठेवावे एवढीच या निमित्तानं प्रार्थना करतो. पुन्हा एकदा अण्णांना दीर्घायुष्य चिंतून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान्य मालकांनी.